या देशातल्या जनतेनं त्यांना बहुमत दिलं आणि ते देशाच्या सत्तेमध्ये आले. लोकांना असं वाटलं की मला 15 लाख रुपये मिळत आहेत, एकदा मत देऊन टाकावं. 15 लाख म्हणजे मोठी रक्कम आहे. 15 लाख म्हणजे बऱ्याचशा कुटुंबाचं आयुष्याचं भलं होणार होतं. आणि म्हणून त्यांना असं वाटलं की जाऊ द्या, नेहमीच काँग्रेस पक्षाला मत देतोय, एकदा 15 लाख रुपये मिळणार आहेत तर बीजेपीला मत देऊन टाकू. आणि अशा अर्थानं लोकांनी मतदान केलं, निवडून आले, सत्ता आली. पैसे नसल्यामुळं त्यांनी सांगितलं पुढच्या 5 वर्षामध्ये देऊ. आमच्या नेत्यांनी सांगितलं, राहुलजींनी, आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्यावेळेस सांगितलं की ते चुनावी जुमला था, म्हणजे निवडणुकीमध्ये असंच थाप मारली होती, अशा पद्धतीनं त्यांनी या विषयाला कलाटणी देण्याचा प्रयत्न केला. आमचे मित्र म्हेत्रे साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे राहुलजी गांधी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि मणिपूरपासून ते मुंबईपर्यंत 10,000 किलोमीटर प्रवास करून, यात्रा करून, यात्रा केली त्यांनी. त्या यात्रेमध्ये सर्व धर्माचे, सर्व पंथांचे, सर्व भाषिक, सर्व राज्याचे अनेक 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 विद्यार्थी भेटले, तरुण भेटले, आया बहिणी भेटल्या, वयोवृद्ध भेटले, उद्योगपती भेटले, सगळ्या प्रकारचे लोक त्यांना भेटत गेले. आणि त्यांच्या लक्षात आलं की या देशामध्ये जे सरकार चाललेलं आहे गेल्या 10 वर्षापासून, या सरकारच्या कामगिरीबद्दल जनतेमध्ये प्रचंड प्रचंड नाराजी आहे. कारण यांनी फक्त विकासाच्या गप्पा मारल्या, यांनी आश्वासनाची खैरात केली, हे फक्त आश्वासनं देत होते. आपली सरकार जर आली तर लोकांना, जनतेला खरंच आपण पैसे देऊ. त्यांनी कॅल्क्युलेशन केलं होतं, जर ते या देशातल्या 22-23 लोकांना म्हेत्रे साहेब म्हणाल्याप्रमाणे 16 लाख कोटी देऊ शकतात, तर मग आपलं शासन केंद्रात आलं तर आपण सुद्धा हा पैसा त्यांना देऊ शकतो.
आणि आपण बघा, कर्नाटकमध्ये त्यांनी 5 पॉईंट गॅरंटी योजना दिली, तिथे महिलांना प्रत्येक महिन्याला पैसे मिळत आहेत, बेरोजगारांना पैसे मिळत आहेत, शेतकऱ्यांना सगळ्या प्रकारची मदत होते. तेलंगणामध्ये आपलं सरकार आलं राज्याचं, तिथे त्यांना अशाच पद्धतीच्या योजना लागू झालेल्या आहेत. हिमाचल प्रदेशमध्ये आपलं सरकार आहे काँग्रेस पक्षाचं, तिथेही अशाच पद्धतीच्या योजना लागू झालेल्या आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीनं नुसते जुमलेबाजी करायची, नुसती आश्वासनाची खैरात करायची आणि लोकांना फसवायचं. काँग्रेस पक्षाचे युवा नेते राहुलजी गांधी यांनी सांगितलं की आम्ही जनतेला फसवणार नाही, जनतेसमोर आम्ही सांगू आणि सांगू ते करू. आणि त्यांनी 3 राज्यामध्ये तिथल्या जनतेला भर भरून देण्याचं काम सुरू केलंय. मोदींनी या सगळ्या गॅरंटी 10 वर्षापूर्वी दिलेल्या होत्या. या सगळ्या गॅरंटीचं काय झालं? 2 कोटी लोकांना रोजगार देऊ, महागाई कमी करू, अशा अनेक अनेक गॅरंटी दिल्या होत्या आणि ह्या सगळ्या गॅरंटी फसव्या ठरल्या. आणि आता परत निर्लज्जपणाचा कळस, ये है मोदी की गॅरंटी. अरे हा काय प्रकार आहे? तुझ्या पहिल्याच गॅरंटी सगळ्या फेल गेलेल्या आहेत, आता नवीन गॅरंटी तुम्ही काय देणार आहात? आता जनतेने गॅरंटी दिलेली आहे की भारतीय जनता पार्टी सरकार चले जाओ, ही गॅरंटी आता जनतेने दिलेली आहे. आणि म्हणून आपण सगळ्या लोकांनी या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या नेत्या, युवा नेत्या, आमदार प्रणिती शिंदे यांना प्रचंड मतानं विजयी करायचा आहे. यांनी आणखी एक घोषणा केली, गॅरंटी तर दिलीच त्यांनी, पण आणखी एक घोषणा केली, अब की बार 400 पार. का रे बाबा, 400 पार कशासाठी तुला पाहिजे? यांच्या डोक्यामध्ये मनूचा किडा वळवळतोय, यांना पुन्हा या देशामध्ये मनुवाद आणायचा आहे. मनून बनवलेली राज्यघटना या देशाला त्यांना द्यायची आहे. 272 खासदार ज्या पक्षाचे असतात त्यांचं केंद्रामध्ये बहुमत येतं आणि ते सरकार बनवतात. मग ते काँग्रेस पार्टीचं असेल किंवा मग बीजेपीचं असेल. मग 272 खासदार ज्या पक्षाला मिळाले त्यांचं सरकार बनत असताना तुम्हाला 400 पार कशासाठी पाहिजे?
तुम्हाला 400 पार याच्यासाठी पाहिजे की तुम्हाला पार्लमेंटमध्ये 2/3 मेजॉरिटी पाहिजे आणि एकदा लोकसभेच्या मोठ्या प्रमाणात जागा जिंकल्या की मग राज्याच्या निवडणुका लावणार आणि 15-16 राज्यामध्ये सरकार आली की त्या 15-16 राज्याचा उपयोग करून आणि पार्लमेंटमधली 2/3 मेजॉरिटी घेऊन यांना भारतीय राज्यघटना बदली करायची आहे. आपणाला मित्रांनो माहिती आहे की या देशाची राज्यघटना महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभ पटेल या सगळ्यांनी मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं की तुम्ही या देशाची राज्यघटना लिहा. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना संपूर्ण देशाचा अभ्यास होता. हा विविधतेमधला असणारा भारत एकतेमध्ये आणायचा आहे तर त्यासाठी आपल्याला खूप कष्ट करावे लागतील. तुम्ही तामिळनाडूमध्ये गेला तर तिथलं जेवण वेगळं, तिथला इडली, वडा सांबर, भात हे त्यांचं मुख्य जेवण. त्यांच्या कपड्याचा पेहराव बघा, ते लुंगी आणि बाकीचं हे करत असतात. त्यांची भाषा वेगळी, त्यांच्या प्रथा परंपरा वेगळ्या. तुम्ही असं जर मद्रासपासून वर आला केरळामध्ये तर त्यांची बोली भाषा वेगळी, आंध्रात आला तर त्यांची बोली भाषा वेगळी, त्यांचं खाणं पिणं वेगळं. असं करत गोवा, महाराष्ट्र असं करत तुम्ही वर गेला, महाराष्ट्रामध्ये मराठी, भाकरी, कोरड्या असं आपलं जेवण आहे. आपल्याकडं धोतर, फेटा असला पेहरावा आपला. गुजरातमध्ये गेला की ते गोड जेवण, त्यांची गुजराती भाषा. मध्य प्रदेशमध्ये गेला की हिंदी भाषा, पंजाबमध्ये गेला तर त्यांचं वेगळं खाणं पिणं. असं सगळ्या देशामध्ये विविधता आहे. जात, धर्म, प्रांत, भाषा ह्या सगळं वेगवेगळं आहे आणि तरीसुद्धा ही विविधता जी आहे त्याची एकात्मता सांधण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी प्रचंड प्रचंड असे प्रयत्न केले. त्यांची तब्येत खराब असताना सुद्धा 2 वर्ष 11 महिने 17 दिवस म्हणजे जवळजवळ 3 वर्ष त्यांनी घालवली घटना लिहायला. कारण ह्या देशातल्या प्रत्येक माणसाला समान संधी मिळाली पाहिजे, सगळे अधिकार मिळाले पाहिजेत, महिलांचे अधिकार मिळाले पाहिजेत, अल्पसंख्याकांना अधिकार मिळाले पाहिजेत, बहुसंख्याक असलेला गरीब आहे त्याला सगळ्या प्रकारचे अधिकार मिळाले पाहिजेत, त्यांना सगळ्या प्रकारचे रिझर्वेशन्स मिळाले पाहिजेत. म्हणजे हा सगळा भारत देश एका रेशमाच्या धाग्यामध्ये बांधण्याचं महान काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि त्यामुळे आपण बघत असाल गेली 75 वर्ष आपण ज्यावेळेस समुद्रातनं आपल्या बोटी जातात, समुद्र प्रचंड असतो आणि मग त्या बोटी वेगवेगळ्या दिशेनं जायच्या असतील तर त्या समुद्रामध्ये एक दीपस्तंभ बांधलेला असतो, त्याच्यामध्ये लाईट लावलेली असते आणि मग ते बोटींना मार्ग दाखवतात की या मार्गानं तुम्ही जा, तुमचा मार्ग तो आहे. अशा पद्धतीनं गेली 75 वर्ष ही भारतीय राज्यघटना या भारत देशातल्या जनतेला दीपस्तंभासारखी मार्गदर्शन करत आहे आणि आणखी शेकडो वर्ष ही राज्यघटना या देशातल्या जनतेला त्यांचा अधिकार देण्यासाठी सक्षम आहे. परंतु या सगळ्या लोकांना, भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रांना या देशाची राज्यघटना बदलून या देशामध्ये हुकुमशाही पद्धती आणायची आहे. 2024ची निवडणूक जर आपण सगळे हारलो तर मात्र 2029ची निवडणूक तुम्ही विसरून जा. 2/3 मेजॉरिटी आली तर राज्यघटना बदलली, मग यांच्या डोक्यात जी घटना आहे ती घटना अंमलात येऊन या देशामध्ये यादवी आणि हुकुमशाही, जसं हिटलर ज्या पद्धतीनं हुकुमशाह होता तशा पद्धतीनं मोदी हा हिटलरचा बाप आज बनताना आपण बघतोय. आपल्याला दिसतंय की आजच त्यांच्या मनामधले, त्यांच्या गुणावरनं, त्यांच्या बोली भाषेवरनं, त्यांच्या देहबोलीवरनं एक अंदाज येतो की हिटलर आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये काय जास्त फरक होताना दिसत नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी बघायला पाहिजे की आपल्या सर्वसामान्य माणसाचा सगळ्या प्रकारचा अधिकार हिनावून हिसकावून घेण्याचं काम हे मोदी सरकार करणार आहे. आणि म्हणून ह्यांना तुमचा हिसका दाखवा, तुम्ही त्यांच्या विरुद्ध मतदान करा. 400 पार काय, 200च्या आतमध्ये त्यांना गुंडाळण्यासाठी आपला प्रयत्न राहिला पाहिजे. आणि आज देशातली परिस्थिती तशीच आहे. तुम्ही देशातले 28 विरोधी पक्ष एकत्रित आलेले आहेत. तुम्ही तमिळनाडू घ्या, वेस्ट बेंगॉल घ्या, पंजाब घ्या, दिल्ली घ्या, महाराष्ट्र तर खिचडीच बनलाय. तुम्ही तिकडे केरळमध्ये बघा, बाकीच्या सगळ्या परिसरामध्ये बघा, पूर्ण देशभर बघा की विरोधी पक्षाचंच बहुमत या देशामध्ये येणार आहे आणि या ठिकाणी विरोधी पक्षाचं केंद्र सरकार बनणार आहे. आणि मग आपल्याला जे या दोन उद्योगपतींना नरेंद्र मोदीने जे भरभरून दिलेलं आहे ते सगळं हिसकावून घेऊन पुन्हा एकदा या गरिबांच्या पर्यंत देण्याचं काम राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली, माननीय शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली, माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि देशभरातले विरोधी पक्षांचे नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं लोकशाहीची स्थापना होईल आणि राज्यघटनेला बळकटी देण्याचं काम सुरू होईल. आणि म्हणून मी मित्रांनो आपणाला विनंती करतो की या ठिकाणी आमच्या प्रणितीताई इथून उभा आहेत. माननीय शिंदेसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी महाराष्ट्राचा जो अर्थसंकल्प होता तो 2003 मध्ये त्यांनी सामाजिक न्यायाचा अर्थसंकल्प या महाराष्ट्राला दिला. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी अनेक अनेक क्षेत्रामध्ये अत्यंत चांगली कामं केली. असे हे सोबर चांगले नेते या जिल्ह्याला मिळालेले आहेत आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली या सोलापूरमध्ये अनेक अनेक चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्यांची मुलगी प्रणिती ही आता तीनदा आमदार आहे. मी पाहिलेलं आहे, मी ज्यावेळी मंत्री होतो महाराष्ट्र सरकारमध्ये सामाजिक न्याय मंत्री म्हणून, प्रणिती शिंदे नेहमी माझ्याकडे यायच्या. सिद्धराम म्हेत्रे साहेब पण त्यावेळेस आमदार मंत्री होते. अनेक अनेक कामं या ठिकाणी केली. सिद्धराम म्हेत्रे साहेबांनी सांगितलं तर इथे हॉस्टेल दिली, शाळा दिल्या अक्कलकोटमध्ये. सिद्धराम म्हेत्रे साहेब आपल्यासारखे अनेक नेते महाराष्ट्रामध्ये होते. सगळ्यांची अशीच मागणी होती की आम्हाला एक दोन हॉस्टेल द्या, आम्हाला शाळा द्या. आपल्याला माहिती आहे, मी 100 निवासी शाळा महाराष्ट्रामध्ये बांधल्या, 150 हॉस्टेल्स बांधली, प्रत्येक जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं सामाजिक न्याय भवनं उभी केली, अनेक योजना दिल्या. आणि ह्या सगळ्या योजना आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या आपल्या शहरामध्ये इम्प्लिमेंट व्हाव्या अशी अनेक नेत्यांची इच्छा होती. प्रणितीताईची सुद्धा तीच इच्छा होती आणि त्याप्रमाणे सोलापूर शहरामध्ये त्यांनाही भरभरून निधी, दलित वस्तीचा असेल किंवा बाकीचा विकास निधी त्यांना देण्याचं काम या निमित्तानं मी केलेलं आहे. आता त्या लोकसभेच्या उमेदवार आहेत. आता मी आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक 2-4 ठिकाणी मी फिरून आलो, सभा करून आलो. लोक अत्यंत खुश आहेत. त्यांना असं वाटतं की या ठिकाणी महाविकास आघाडीच्या प्रणिती शिंदे याच निवडून येणार आहेत. त्या जर निवडून आल्या तर लोकसभेमध्ये त्या आपल्या जिल्ह्याच्या, आपल्या या तालुक्याच्या प्रश्नावर तिथं आवाज उठवू शकतात आणि मला गॅरंटी ते आवाज उठवतील, कारण विधानसभेमध्ये सुद्धा अनेकदा डिबेट त्यांचं मी ऐकलेलं आहे, चर्चेत भाग घेताना मी बघितलेलं आहे. अत्यंत आक्रमक पद्धतीनं विषयाची सोडवणूक करण्यासाठी त्यांनी सरकारसमोर आवाज उठवलेला आहे आणि निश्चितपणे पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये त्या आपल्या अक्कलकोटच्या विकासासाठी, धार्मिक स्थळांसाठी, सामाजिक न्यायासाठी रचनात्मक आणि सगळ्या अर्थाचं काम करण्यासाठी त्यांचा प्रयत्न राहील असं मला वाटतं. आणि तो त्यांनी त्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या विधानसभेचा अनुभव लक्षात घेता ते निश्चितपणे त्या ठिकाणी आवाज उठवू शकतील. आणि वरच्या सभागृहामध्ये मी आहेच. राज्यसभा आणि लोकसभा ही लोकशाहीची दोन मंदिरं आहेत. लोकसभेमध्ये त्या आहेत, राज्यसभेमध्ये मी आहे. जर त्यांचा लोकशाहीमध्ये लोकसभेमध्ये काय मुद्द्यावर त्यांनी आवाज उठवला आणि लोकसभेमध्ये आवाज उठवताना राज्यसभेमध्ये त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडायची असेल तर मी राज्यसभेमध्ये बसलोय, त्यांच्या जे काय प्रश्न असतील ते राज्यसभेमध्ये मी मांडेन. आणि दोन्ही सभागृहामध्ये ज्यावेळेस प्रश्न उपस्थित होतो त्यावेळेस सभापतींना, लोकसभेचे अध्यक्ष आणि राज्यसभेचे सभापती या दोघांनाही त्याचा विचार करावा लागणार आहे की दोन्ही सदनामध्ये ज्यावेळेस एखादा खासदार आवाज करतो त्यावेळेस आपल्याला त्या प्रश्नाची सोडवणूक करणं आवश्यक आहे. अशा पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी आपल्या या जिल्ह्याचा, तालुक्याचा, शहराचा विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की प्रणितीताई शिंदे यांना प्रचंड मतानं आपण विजयी करा.